नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी पारधी वस्तीवर हल्ला करण्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन. परभणी गंगाखेड तालुक्यातील मौजे इरळद येथे पारधी वस्तीवर काल 21 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता बैलाची पूजा करत असताना गावातील काही गावगुंडांनी हल्ला करत महिला, मुली, पुरुषांना बेदम मारहाण केली. यामध्ये सायली पवार, संगीता पवार, मंगल पवार, दुर्गा पवार, मारोती पवार, जयराम पवार, नागाबाई पवार यांना बेदम मारहाण करण्यात आल्याचे निवेदन पारधी समाजाच्या वतीने परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देऊन पारधी वस्तीवर हल्ला करणाऱ्या गावगुंडाविरोधात ॲट्रॉसिटीच्या कायद्यानुसार कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
ते आले सगळे गावाले ना, कोणी इकडं धरायले, कोणी इकडं धरायले, मारायला लागले तर आम्ही जाऊ लागले सोडायला, त्यानं लाकडाईनं ह्यानं त्यानं मारलं.
अगोदर गावचं नाव वगैरे हे.
तर इरळद गावामध्ये आम्ही हान त्यानं हे केलं, आमच्या बहिणीचे ह्याचे त्याचे हात धरू लागले तर आम्ही सोडवायला गेले, आम्हाला असं मारलं त्याने, लय खूप मारले, तरी गावाले उभा राहून बघू लागले, गावाल्यानं बी होऊन मारले सगळ्यांना होऊन आम्हाला. आणि सगळं त्याने एक हे केलं तर त्याने एकी केली ती देवीची शपथ घेऊन ह्या पारदाडाला मारायचं.
तुम्ही कशासाठी गेलते तिथं?
नेमकं कारण काय मारण्याचं?
कारण काय ते आम्हाला माहीत नाही.
म्हणजे तुम्ही पूजा
वाटाच्या जवळ आहे आणि आम्ही दरवाजापाशी रोडावर आम्ही पूजा करू लागली बैल.
2-3 जण आले दारू पिऊन, तर ह्या रोडावर तुम्ही पूजा का करायले? आता माझ्या घराच्या मोरी रोडच आहे साहेब, तिथं बैल बांधतो, शेळ्या बांधतो मी, तर हे पारधाडी लय माजले, तसे दारू पिऊन ते बोलू लागले की हुम्माच केला की या पोरी सोरीला उगाच करू लागले मारू मारू. आता माझं ऑपरेशन 3 झालेत, मग आता मला सुद्धा साहेब
कशामुळे मारहाण केली?
आणि गावातली सगळी बंद करून
ते तसं बोललं. बंद केली, लाईट बंद केली त्यानं. ह्या पारधाड्याला एक दोघाला तरी जीव मारायचं तसं म्हणू लागले.
पूजा करू दिली.
आता तुमची मागणी?
इरळद गावामध्ये रात्री बैलाची आम्ही पूजा करू लागलो, तितक्यामध्ये एक 5:50चा होळका आला, तरी आम्ही त्याला म्हणलं आज काय ते का तुमचं काय आहे सकाळी बोलू, तर नाही नाही म्हणला तुम्हाला आजच हे करायचं. तितक्यावर मारहाण हे ते केले.
तुमची मागणी काय आता?
18 सीट दाखल होता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.